Dead butt syndrome ऐकलंय का कधी नाव? फार कॉमन प्रॉब्लेम आहे. जे ज लोक जास्त बसतात, खुर्चीवर बसतात, अशा लोकांना हा त्रास होतो. जगात खूप लोकांना हा त्रास होतो, त्यामुळे या आजाराचं असं नामकरण झालेलं आहे, डेड बट सिंड्रोम. बटक्स म्हणजे आपल्या सीटच्या जवळचे स्नायू. या स्नायूंना बरेच काम असतात. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या हिप जॉईंटला किंवा खुब्याच्या जॉईंटला सपोर्ट करणे, आधार देणे. दुसरं काम असतं जमिनीवरून उठून बसणे, उभं राहणे. तिसरं काम असतं एखादी गोष्ट उचलताना किंवा ओढताना शरीराला मदत करणे. चौथं काम असतं ढकलताना किंवा फेकताना आपल्या हातामध्ये फोर्स जनरेट करणे. आणि अशा अनेक हालचाली ज्या आहेत त्या बळकट बटकच्या स्नायूमुळे शक्य होतात. जर आपले स्नायू बळकट नसतील तर आपल्याला तिसऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम तयार होऊ शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर बरेच जण आमच्याकडे येतात आणि ते सांगतात, मी गाडी ढकलत होतो आणि माझा जोर बसला नाही. जोर बसला नाही म्हणून काय झालं की फऱ्याच्या आजूबाजूचे स्नायू आखडून गेले. हे झालं डेड बट सिंड्रोम. तर मित्रांनो, हे माहितीपर व्हिडिओ जमेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा, त्यामुळे आपल्या शरीरात जे संकेत देत असतं ते संकेत ओळखायला लोकांना मदत मिळेल आणि जे जमतील ते आजार टाळता येतील.